एवढी भाकर आणि गरगट्टा.
हम्म?
एवढी भाकर आणि गरगट्टा खावा.
तुला नाही भाकर?
तुम्ही खावा.
नको, तू खा.
मला नका, तुम्ही खावा.
बाडील दे घे.
बाडी तीन कोरा खाते ना, ते राहते.
राहते.
हं, एवढी मला
तू खा. तू खा, मला नाही एवढंच मला बास आहे.
अहो, एवढीच आहे, लय नाही.
अगं खा गे.
अहो, खावा तुम्ही.
खा हो, मी हे खायला लागलो, खा.
मी खाल्लंय ते पण हे खावा तुम्ही एवढी भाकर हा. खावा, कसं लागते बघा.
बघा बायकोची माया.
शेतातलं भारी लागतं.
लेकरासन्ना देऊन चतकोर भाकर उरले, खाऊन टाकायचं तर मला म्हणते मला खावा. कसं आहे?
खावा तुम्ही, जरा खावा.
नशीब लागतं शेतकऱ्याची बायको व्हायला. तू तुझ्या बाप्पाला लग्नाच्या अगोदर शेतकरी नवरा नको म्हणली होती काय?
होय अहो, नका म्हणली होती वा.
का ग?
काय, शेतात जावं लागतंय.
हां.
काम करावं लागतंय.
हां.
ऊन पडलं तर उन्हात काम करावं लागतंय.
हां.
म्हणून नका म्हणलं होतं शेतकरी नवरा.
म्हणजे मग आता लगीन तुझं शेतकऱ्याबरोबर झाले.
हं.
मग आता तुला काय वाटतं?
आता लय भारी वाटतंय.
का?
चांगलं चांगलं खायला मिळतंय.
हां.
रोज सोबत असते ती एकमेकाशी.
हां.
दोघ जण असते ती ना.
आणि नोकरीला गेल्यावर?
नोकरदार असल्यावर ती 6 महिने तिकडं, ती बायको घरी, नवरा तिकडं, तसं असतंय.
हां. हां. हां.
मग हे आपलं बरं आहे शेतकरी.
हां.
रोज भाकरी बांधून यायची नवऱ्याच्या मागं.
हां.
हा. म्हणून शेतकरी नवरा लय चांगलं.
लय चांगलं ना?
हम्म.
तर आजकाल काय झालं माहिती आहे का, मुली ज्या आहेत त्या की शेतकऱ्याचा मुलगा म्हणलं लगीन करायला नगं मान लागले त्या.
हम्म. हा, नको म्हणते.
मग ती काय, तू काय म्हणशील त्यांना? तुला तुझा जो अनुभव आहे, तुझा अनुभव सांगतोय आता, तुला काय वाटतंय? तू बी नगं म्हणत होती.
मग मी नको म्हणतो ती ह्याला कारण हेच होतं हं.
हां.
शेतकरी नवरा असला, नवरा बायको एकत्र राहते तर मया राहते.
हम्म. हम्म.
जेवण काय असू द्या, तू थोडं खा, मी थोडं खा, असं राहतंय.
मग अशा शेंगा ताज्या ताज्या, कोथिंबीर ताजी ताजी.
सगळं खायला मिळतंय, सगळं शेतातलं तुरीची शेंगा असू द्या, तोडून नेऊन शिजवायला येते त्या.
हम्म.
काय बी असू द्या, खाता येते. नोकरदार असल्यावर खाता येते का सांगा बरं?
शेतातलं वातावरण कसं आहे?
एक नंबर.
हा.
लय भारी.
आवडलं का?
लय छान.
तर मित्रांनो बघा, आमच्या मिसेसने सांगितलं बा, मुलींनो, ज्या बी मुली व्हिडिओ बघत असलेल्या, खरंच आजकाल जी शेतकऱ्याच्या मुलाला नकार द्यायला लागला ना, एक दिवस असा येणार आहे ना की शेतकऱ्याच्या मुलालाच मुलगी म्हणेल की शेतकऱ्याचाच नवरा मला पाहिजे.
त्याने आई वडिलांना असं म्हणते मुली की मला शेतकरी नवरा हवाय.
एक दिवस तो नक्की येणार आहे.
नोकरदार नको.
मग शेतकऱ्याला का तुम्ही साधं समजता हो? शेतकरी तुम्हाला दिसते तसं नाही. आता जर तुम्हाला जर सायकलीवर जर दिसत असेल तर मित्रांनो, जर त्याचं नसीब फिरलं, एका वर्षामध्ये टू व्हीलरवाला फोर व्हीलरसुद्धा घेऊ शकतो.
घेतो.
हा.
घेतो घेतो.
काय म्हणते?
चार चाकी थार गाडीमध्ये फिरू शकते.
आता तुला एक थार घ्यायची, ही घ्यायची का?
कुठली?
कुठली घ्यायची गाडी?
ऍक्टिवा घ्या की मला.
तुला ॲक्टिवा घ्यायची?
मला ऍक्टिवा घेऊन द्या आणि तुम्ही थार मध्ये फिरा.
म्हणजे मी मोठी गाडी घेऊ काय?
तुम्हाला थार घ्या आणि मला ऍक्टिवा द्या.
हां.
बघा मित्रांनो, असं असतं शेतकऱ्याचं, मस्त असतं. भले 2 एकर शेती राहू द्या, 3 एकर शेती राहू द्या, परंतु तो खाऊन पिऊन आपल्या संसारात सुखी असतं. हे बघा, आमचा संसार आहे. मस्तपैकी जेवण चालू आहे, मस्तपैकी शेतात आलो आहे. काम थोडंफार करायचं, झाडाखाली बसायचं, व्हिडिओ एखादा करायचा आणि मस्तपैकी जेवण देखील करायचं. हे जेवणाचा असं झाडाखाली बसून शेतातला हा जो आस्वाद आहे ना मित्रांनो, तुम्हाला माहीत ना, आमच्या सोलापूरमध्ये ना सिटीतली लोक असं, तुला माहिती आहे का बायको, असं शेतामध्ये जेवण करण्यासाठी आपल्या ते ह्याला जाते ते माहिती आहे का?
कुठं?
पाकणी फाट्याला.
झुला भोजनला तिकडं.
कुठं जाते ते रे?
कन्हैया झुला भोजन.
कन्हैया कुठं आलं ते?
ते पाकणे पशी आहे बघा.
हां, तर मित्रांनो बघा, तुम्हाला सांगतो, असं जेवण भोजन करण्यासाठी म्हणजे भाकर, पिठलं, शेतातली ताजी ताजी वांगी ही काढून ती शेतकऱ्यांना ती बनवते ती आणि ती जेवायला मग आपल्या सिटीत लोक मरते ते.
त्यांना माहीतच नसतं असलं. बनवते.
अरे मग इथं आपल्याला रोज जेवण तसं आहे.
म्हणून तर शेतकरी नवरा चांगला.
म्हणून तर शेतकरी नवरा हवा ग बाई मला.
शेतकरी नवरा. शेतकरी नवरा हवा.
हवा ग. <laughs> तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आजचा ब्लॉग आपला इथं संपत आहे. तर नक्कीच आपला ब्लॉग बघा, लाईक करा आणि कमेंट देखील करून सांगा आमची व्हिडिओ आवडते का नाही ते पण नक्की सांगा मित्रांनो. भेटूया पुढल्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला तुमच्या अजून शेतकरी भाकरी झाली आता.